भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी माजी मंत्री आणि सध्याचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची निवड करण्यात आली आहे. एक जुलै रोजी या संदर्भात मुंबईमध्ये अधिकृत घोषणा करण्यात येणार आहे. त्यासाठी भाजपनं केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांची निरीक्षक म्हणून नियुक्ती केली आहे. प्रदेशाध्यक्ष निवडीसाठी किरण रिजिजू हे तीस जूनला मुंबईमध्ये येतील आणि एक जुलैला रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा करतील आणि त्यानंतर रवींद्र चव्हाण हे सध्याचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारतील. तर रवींद्र चव्हाण यांच्याबद्दल आपण माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. रवींद्र चव्हाण भाजपचे कार्यकारी प्रदेशाध्यक्ष आहेत. डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून ते विजयी झालेत. दोन हजार नऊ पासून सलग चार वेळा त्यांनी विजय मिळवलाय. एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये ते कॅबिनेट मंत्री होते. शिंदे सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिले.